बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्याची. सत्याहत्तर वर्षानंतर रस्त्यासाठी फरदापूरवासियांची असह्य वेदनेतून मुक्तता. फरदापूर गावाला झाले छावणीचे स्वरूप प्राप्त. अतिक्रमण हटाव मोहीम तब्बल सहा तासानंतर यशस्वी. सत्याहत्तर वर्षानंतर ग्रामस्थांना रस्ता मिळाल्याने गावकऱ्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. असह्य वेदनेतून बाळाला जन्म दिल्यानंतर आईला होणारा आनंद अद्वितीय असतो. त्याचप्रमाणे सत्याहत्तर वर्षापासून रस्ता नसल्याची असह्य वेदना फरदापूरवासी उराशी बाळगून जगत होते. रस्त्यासाठी अविरत संघर्ष करूनही शासन प्रशासनाच्या मुर्दाडपणाची कळ सोसत होते. अठरा जून फरदापूर वासियांसाठी सोन्याचा दिवस उगवला. मागील अनेक वर्षापासून रस्त्यासाठी अविरत संघर्ष करणाऱ्या फरदापूरकरांना आज हक्काचा रस्ता मिळाला. तहसीलदार हेमंत पाटील, बी डी ओ अशोक काळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नागेश जायले, भूमी अभिलेख अधिकारी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील, इंजिनियर, ग्रामपंचायत कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी बहुसंख्येने हजेरी लावल्यामुळे फरदापूरला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. कायदेशीर, प्रशासकीय तथा आंदोलनात्मक लढा लढण्यासाठी आणि शांतता प्रस्थापित करत रस्ता मोकळा करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान प्रबोधनकार ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील यांच्यासह फरदापूर ग्राम स्वराज्य समिती, विजय साबळे पाटील, सुशांत शेळके, भूपेश शेळके, फरदापूर शेतकरी महिला ग्राम स्वराज्य समिती, आझाद हिंद शेतकरी संघटना, राष्ट्रीय बजरंग दल, किसान ब्रिगेड संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिले. कोणताही अनुचित प्रकार घडू न देता शांततेत सहा तास अतिक्रमण मोहीम यशस्वी होण्यासाठी उपस्थित राहत सर्वांनी अथक परिश्रम घेतले. सद्यस्थितीत काळेगाव ते फरदापूर गावात जाणारा मुख्य रस्ता नकाशाप्रमाणे सव्वा सहा फूट अतिक्रमण मुक्त झालेला असून सदर रस्त्यावर मुरूम टाकण्याची प्रक्रिया रात्रभर सुरू राहणार आहे. तर आज सकाळपासूनच गावकऱ्यांना या रस्त्याने रहदारी करता येईल या अनुषंगाने युद्धपातळीवर काम सुरू आहे. अंत्यविधी, मुलांची शाळा, वैद्यकीय सुविधा, शेतातील पेरणी, लग्न अशा असंख्य असह्य वेदने फरदापूरकरांची मुक्तता स्वातंत्र्य प्राप्तीनंतर प्रथमच झाली. त्यामुळे आभारवृद्ध महिला, शेतकरी, नागरिक यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. ग्रामस्थांनी यावेळी आझाद हिंद शेतकरी संघटना, ग्राम स्वराज्य समिती, राष्ट्रीय बजरंग दल, रामाई ब्रिगेड पदाधिकाऱ्यांचे आभार मानत त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.